नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा शेतकऱ्यांचं एका शेतकऱ्याच्या चॅनलवरती, म्हणजेच Hajari farm YouTube channel. आज आपण पाहणार आहोत सोयाबीनच्या शेवटच्या फवारणीविषयी माहिती. जसं की आम्ही आपल्या शेतातून थेट व्हिडिओ व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवतो की आम्ही फवारणीमध्ये काय घेतलं, म्हणजेच कीटकनाशक कोणतं, फंगिसाईड कोणतं, टॉनिक कोणती, हे सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो थेट शेतातून. असं नाही की एल ई डी स्क्रीनवर आम्ही तुम्हाला माहिती देतो, कारण आम्ही शेतकरी आहोत, थेट शेतात काम करतो आणि तिथूनच व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवतो. तर मित्रांनो, चला तर बघूया. तर सोयाबीनचं जे पीक आहे ते माझ्या मते असं आहे की आपण आपल्याला जे भाव बाजारभाव जे मिळत आहेत आणि सोयाबीनचं उत्पन्न जे होत आहे त्यामुळे लागणारी मजुरी, सर्व खर्च जर पाहता आपण अनावश्यक खर्च याच्यावर टाळावा, कारण की आपल्याला खर्चातून मायनस करून जे उत्पन्न मिळतं ते फारच कमी मिळतं सोयाबीन या पिकात. त्यामुळे मी वैयक्तिक माझं स्वतःचं मत सांगतो की मी फक्त दोन फवारणी घेतो सोयाबीन या पिकावर. पहिली फवारणी फुलाच्या स्टेजला, त्याच्याबद्दलही व्हिडिओ मी आपणापर्यंत पोहोचवलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि जे सबस्क्रायबर आपलं चॅनल किंवा आपला व्हिडिओ पाहत आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद, कारण की त्यांनी एका शेतकऱ्याच्या चॅनलला सपोर्ट केलेला आहे, सबस्क्राईब केलेला आहे. तर खर्च पाहता उत्पन्न फारच कमी निघतं, त्यामुळे अनावश्यक खर्च याच्यावर टाळावा अशी आमची इच्छा आहे. मग त्याच्यावर आपण वेगवेगळे प्रयोग करून पाहिलं तर मी जवळपास चार ते पाच वर्ष झाले मी फक्त दोन फवारण्या या सोयाबीनच्या पिकावर घेत आहोत, एक फ्लावरिंग स्टेजला आणि एक शेंगा भरणीच्या वेळेस. तर मित्रांनो, आता ही स्टेज आहे शेंगा भरणीची, तर त्यामुळे आम्ही काय घेतलं हे शेवट शेवटी प शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे आपल्याला पूर्णपणे कळेल. कारण मी गेले पाच वर्षापासून सोयाबीनचं फक्त दोन फवारणीवर जवळपास आठ नऊ दहा अकरा बारा म्हणजे जवळपास मला दहा ते बारा सोयाबीन हे जास्तीत जास्त वर्षात लागलेलं आहे आणि आठ ते नऊ हे खूप कमी, म्हणजे ज्या वर्षी खूप खराब वातावरण म्हणा किंवा असं काही झालं त्यावेळेसच मला खूप कमी सोयाबीन झालेलं आहे. आपण सोयाबीनची सेटिंग बघू शकता, शेंगाचा प्रमाण हा थोडा पतल्या ठिकाणचा फोटो आहे म्हणून जरा माल जास्त प्रमाणात दिसत आहे. तरी एरवी सो सोयाबीनच्या पूर्ण प्लॉटमध्ये जरी बघितलं तरी चांगल्या प्रकारे माल लागलेला आहे. तर आपण पाहतो चार ते पाच वर्षापूर्वी जे सोयाबीनला दहा ते अकरा हजार रुपयाचे भाव मिळाले होते त्या अनुषंगाने केलेला खर्च आपण आणि आता जे तीन ते साडेतीन हजार रुपयाचे चार हजार रुपयाचे जे भाव मिळत आहेत त्या खर्चावर फारशी तफावत दिसत नाही. तर आपण मिळालेल्या भावांमध्ये जो खर्च करतो आणि कमी झाल्यावरती आपला खर्च जो तोच राहून जे उत्पन्नात आपले घट होते ते आपल्याला कमी करायचे. त्या अनुषंगाने आपण एक नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. याच्यावर पूर्ण थोडा लांब झाला तरी चालेल, पण आता आपल्याला सांगायची जे महत्त्वाचं जे कारण आहे ते फवारणी कोणती घेतली. तर मित्रांनो, यामध्ये आपण घेतलं प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन चाळीस पर्सेंट, चाळीस चार, सायपरमेथ्रिन चाळीस चार पर्सेंट, प्रोफेनोफॉस चाळीस पर्सेंट. तर हे आहे सिजंटाचं पोलिथ्रिन. तर याचा डोस घेतला आम्ही, याच्यासोबत काय घेतलं तेही पूर्णपणे सांगणार आहोत. तर याचा डोस आपण घेतला तीस एम एल पर पंधरा लिटर पंपला, तीस एम एल पर पंधरा लिटर पंपला प्रोफेनोसायपरचा डोस घेतलेला आहे. आणि आपल्या फवारणीला थोडा उशीर पण झाला होता, म्हणजे जवळपास एक महिना झाला होता त्या हिशोबाने. आणि हे कोराजन आहे, म्हणजेच कोराजन आपल्या माहितीच तर याच्यासाठी की आपण कोराजनला ओळखता, त्यामुळे हे भारत सर्टीचं जादू नावानं येते, हे कोराजन आहे. याचा डोस आपण घेतला दहा M L per pump, charging पंधरा लिटरचा पंप. आणि हे बुरशीनाशकमध्ये आहे, विसल्प नावाने येते बूस्टर कंपनीचं, जसं की सुमोटोमोचं हारू येते त्या हिशोबाने टेबुकोनाझोल दहा पर्सेंट आणि सल्फर पासष्ट पर्सेंट. हे घेतलं आपण तीस ग्रॅम पर पंप. आणि एक <clears throat> केसर्च म्हणून इथे ऑर्गॅनिक पोटॅश आहे पाटील बायोटेकचं. आपण ऑर्गॅनिक पोटॅश दुसऱ्या कंपन्यांचंसुद्धा घेऊ शकता. यामध्ये वीस पर्सेंट पोटॅश येते आणि सल्फर येते दीड पर्सेंट. याचा डोस पाच ग्रॅम, म्हणजे शंभर ग्रॅमची पॅकिंग आहे, त्याच्यात आम्ही वीस पंप करतो पंधरा लिटर पंपाला चार्जिंगच्या. तर हे आपण फवारणी घेतलेली आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद.